मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर निवासस्थानासमोर शेतकऱ्यांचा मोर्चा उधळला, आंदोलनापूर्वीच अटक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधील शासकीय निवासस्थानावर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मोर्चा नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आंदोलन सुरू होण्यापूर्वीच छत्रपती शिवाजी महाराज चौकात अटक केली. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. मृत शेतकऱ्यांच्या शेतातील माती मुख्यमंत्री फडणवीसांना देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. रविकांत तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली मृत शेतकऱ्यांच्या शेतातील माती मुख्यमंत्री फडणवीसांना भेट देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे, उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, उपनिरीक्षक आशिष शिंदे आणि त्यांच्या सहकार्यांनी सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. नियमानुसार कारवाई केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली होती. नागपूरच्या रामगिरी शासकीय निवासस्थानावर जाण्याआधीच पोलिसांनी मोर्चा अडवला. मुख्यमंत्र्यांच्या अपूर्ण आश्वासनावरून शेतकऱ्यांचा संताप दिसून आला. लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान मूर्तिजापूर इथं मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं तसेच सोयाबीन व कापसाला योग्य हमीभाव देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आजतागायत या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही, असा आरोप संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गवळी यांनी केलाय. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलंय की मुख्यमंत्र्यांना जबाबदारी पार पाडता येत नसेल तर त्यांनी तातडीनं राजीनामा द्यावा. त्याचबरोबर शेतकऱ्यांना न्यायालयात न्याय मिळाला तर नाही मिळाला तर तीव्र आंदोलनाचा इशारा राहुल वानखडे, जिल्हा संघटक सय्यद रियाज, तालुका उपाध्यक्ष आणि अरविंद तायडे व कार्यकर्ते यांनी दिलाय. सकाळी आठ वाजता अरविंद तायडे यांना अटक करण्यात आली. आंदोलनात सहभागी झालेले प्रमुख कार्यकर्ते चंद्रशेखर गवळी जिल्हाध्यक्ष, राहुल वानखडे जिल्हा संघटक, शुभम जंजाळ तालुका अध्यक्ष, सय्यद रियाज तालुका उपाध्यक्ष, निलेश गुल्हाणे, प्रवीण खोत, रमेश चिंचे, रामदास भगत, संतोष रुद्रकार, योगेश ठाकरे, श्रीकुमार खोत, अरविंद राठोड, चेतन ठाकरे, अरविंद तायडे, सोपान तराळ, अरविंद लांबडे, नितीन खेडकर, अमित डोंगरदिवे, किरण ओळंबे, गजानन चारथड आणि अनेक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. India news R seven, Anwar Khan मुख्य संपादक.
अप्रैल दो हज़ार पच्चीस मुर्तज़ापुर शहर से क्रांतिकारी शेतकरी संगठन के हम पूरे जिला अध्यक्ष, हमारे जिला संगठक राहुल भाऊ, हमारे जिला अध्यक्ष चंद्रशेखर गौड़ी साहब और हमारे तालुका अध्यक्ष शुभम जौनजार, उपाध्यक्ष नीलेश गुल्लाने भाऊ, ये हमारे असंख्य शेतकरी कार्यकर्ते क्रांतिकारी शेतकरी संगठन के, ये हम सब लोग जो मूर्तिजापुर तालुके में माननीय मुख्यमंत्री साहब ने जो यहाँ पे आश्वासन दिए थे कि हम सत्ते पे आने के बाद में पूरे कर्ज माफी करेंगे, शेतकरी का जो कर्जा है सात बारह जो है वो कोरा करेंगे, वो आश्वासन के मूर्तिजापुर तालुके के निराश होकर कुछ काश्तकार ने आत्महत्या की। वो आत्महत्याग्रस्त काश्तकारों की खेती की हम मिट्टी लेके जाके माननीय devendra fadnavis साहब को रामगिरी नागपुर शासकीय निवास स्थान पर जाके मिट्टी उनको भेंट देने वाले थे कि उनको याद दिलाने के लिए कि ये जो आत्महत्या किए लोग उनकी मिट्टी है और आपने जो वतन वचन दिए थे वो वचन आप पूरा नहीं कर सके, एक तो पूरा करो या फिर राजीनामा दो। इसलिए हम यहाँ पर आज मोर्चे के निमित्त में शिवाजी महाराज के हार अर्पण पुतले के पास से वहां से निकल रहे थे तो हमको यहाँ पे पुलिस ने यहाँ पे डिटेन कर ली, अटक करण्यात आली।
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थान येथे नागपूर एक आंदोलन करण्यात येत होता. तालुक्यातील तरुण चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्या शेतकऱ्यांच्या शेतीतली माती त्यांना देण्यासाठी शेतकरी संघटनेचे सदस्यगण त्या ठिकाणी जात होते, परंतु त्याआधी मूर्तिजापूर पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. आपल्यासोबत सध्या जिल्हाध्यक्ष आहे, आपण या संदर्भात त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
अ, सर्वप्रथम अ, जे आत्महत्या केले त्यांना अ, श्रद्धांजली वाहतो, कारण आमचे अ, तरुण या तालुक्यातील अ, असंख्य शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अ, ये- अ, विधानसभेच्या निवडणुकीतनी कुठल्याही शेतकऱ्यांची मागणी नसताना माननीय मुख्यमंत्री साहेब सध्याचे devendra fadnavis साहेब यांनी अ, घोषणा केली होती की आमचं पूर्ण बहुमतात सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्यांची सर पूर्ण कर्जमाफी करू. परंतु सरकार आलं, सरकार सत्तेत बसलं, अ, मंत्रिमंडळ स्थापन झालं, सगळं झालं, पण इथे कुठेही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय त्यांनी घेतला नाही. या नैराश्यात येऊन शेतकरी आत्महत्या करत आहेत. म्हणून ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या शेतकऱ्यांच्या शिवारातील माती घेऊन आम्ही ही अ, मुख्यमंत्री साहेब यांच्या शासकीय निवासस्थानी अ, भेट देणार होतो. ही माती त्यांच्या भूमीतील आहे. ही माती देऊन त्यांना आठवण करून देणार होतो की तुम्ही याच मूर्तिजापूरमध्ये अ, कर्जमाफीची घोषणा केली होती आणि इथेच शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे. आपल्याला कु- आप कोणाची मागणी नसताना आपण जे घोषणा केली ही फक्त राजकीय हेतूने केली का? जर राजकीय हेतूने केली असेल तर तुम्ही ताबडतोब अ, राजीनामे द्यायला पाहिजे आणि नव्यानं निवडणुका घ्यायला पाहिजे, कारण तुम्हाला सत्तेत बसण्याचा कुठलाही अधिकार नाही, कारण ही शेतकऱ्यांची मतं तुम्हाला मिळाली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्हाला सत्तेत बसण्याचा कुठलाही अधिकार.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी.